नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता प्राप्त माहितीनुसार नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात आगामी गणेश उत्सवाच्या अनुषंगानं जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीत जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना राबविण्यात सविस्तर अशी चर्चा करण्यात आली. गणेश मंडळाचे परिसरातील सुरक्षा व्यवस्था, वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पर्यायी मार्ग, सार्वजनिक ठिकाणी गर्दीचे नियंत्रण, मिरवणूक मार्गांवरील सुरक्षा व्यवस्था तसेच वेळेचे बंधन पाळणे, सी सी टी व्ही देखरेख, आपत्कालीन सेवांची उपलब्धता, ध्वनी प्रदूषण नियंत्रणासंबंधी नियम पाळणे अशा विविध मुद्द्यांवर सखोल अशी चर्चा करण्यात आली. याप्रसंगी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकुवा शहादा दत्ता पवार, नगरपालिकेचे कार्यकारी अधिकारी राहुल वाघ, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील आदी प्रभारी अधिकारी उपस्थित होते.